सुरक्षा आहे तेवढी ठीक आहे. सुरक्षा आणखीन वाढव वाढवणं याचा अर्थ असा होत नाही पूर्ण ताफाच घेऊन मी फिरलं पाहिजे असं मला मला त्याची आवश्यकता वाटत नाही. जे पोलीस माझ्याकडे आहेत ते सफिशियंट आहेत.
हे पोलीस यंत्रणेचं अपयश आहे का पण?
नाही, अपयश म्हणता येत नाही. अचानक आलेला एखादा आरोपी हे पोलीस यंत्रणाचं अपयश नाहीये, परंतु पोलिसांनी आता या सगळ्या गोष्टीवर बारकाईने नजर ठेवली पाहिजे. पोलिसांनी मध्यंतरी जेव्हा हे बाकी अतिक्रमण किंवा इतर सगळं चाललंय त्या टायमाला पुरेपूर बंदोबस्त सर्वांना दिलेला आहे, सर्व आमदाराला दिलेला आहे, लोकप्रतिनिधी दिलेला आहे, मलाही दिलेला आहे. म्हणून पोलीस आपलं काम करते. आपण त्यांच्यावर आरोप लावून या गुन्हेगाराला मोकट सुटायला संधी देऊ नये असं माझी विनंती राहील.
तुमचा तुमचा ताफा त्या ठिकाणी पोहोचतोय, त्या त्याच वेळेस लाईट पण जाते, तर शंकेचं वाटत नाही का थोडं?
शंकेचं तर निश्चित आहे ना. मी गाडीतून उतरतो लाईट जाते. मी सगळ्यांना आता सांगितलं का आपला तो का डीव्हीआरचं काय म्हणतात ते ते पहा कुठे आहे ते. म्हणजे साहेब त्या टायमाला लाईट गेली होती आणि जनरेटर चालू व्हायला एक मिनिटाचा कालावधी लागतो. त्याच्यानंतर ते कॅमेरे जे सीसीटीव्ही लावलेले आहेत ते कॅमेरे चालू व्हायला आणखीन एक दोन मिनिटं लागतात. म्हणून तेवढ्याच कालावधीमध्ये जर माझ्याकडे जनरेटर नसतं तर कदाचित आणखीन दुसरा प्रकार, अनुचित प्रकार घडला असता. हे नाकारता येत नाही.
लाईट कोणी बंद केली याचा काही चौकशी केली तुम्ही की?
नाही, आपण जनरल पाहतो. मी आता त्या त्या गोष्टीकडे एवढं सिरियसली पाहिलेलंच नाही. मी त्या माणसाला, तो जो कोणी आला होता त्याला एखादा पिलेला फक्त असं असेल एखादा म्हणून त्याच्याकडे त्या दृष्टीने पाहिलं, त्याला तो खुनी आहे या अँगलने मी त्याच्याकडे.